नमस्कार, तर आज बनवले होते मस्त हेल्दी असे मी डोसे आणि हे डोसे आहेत मिक्स डाळीचे आणि खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही सकाळ तुम्हा मुलांना हे नाश्त्याला तुम्ही हे डोसा जो आहे तो बनवून देऊ शकता, इतकी हेल्दी रेसिपी आहे आणि पटकन बनवून होते, जास्त काही वेळ लागत नाही याला. तर चला सुरू करूया. तर इथे बघा मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि ज्या बाकीच्या त्या ज्या डाळी आहेत ना त्यात पाव पाव वाटी अशा घेतलेत मी. हे हरभरा डाळ घेतली, मसूर डाळ, उ-, उडीद डाळ आणि थोडेसे शेंगदाणे. आता हे सगळं आपल्याला भिजत घालायचं आहे रात्रभरासाठी. तर तुम्हाला जर सकाळ तुम्हाला काही सुचत नसेल बनवायचं तर तुम्ही ही सगळ्या डाळी घ्यायच्या आणि रा-, रात्रभर भिजत घालायच्या आणि सकाळपारी ह्याचा नाश्ता बनवू शकता. तर ह्या त्यासोबत एक चमचाभर मेथीदाणासुद्धा मी भिजत घातलेला आहे. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच भिजत घालायच्या. आता बघा इथे रात्रभर चांगले जे आपलं डाळी आणि तांदूळ आहेत ते चांगलं भिजलेलं आहे. आता हे चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन चांगलं वाटून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत असं बॅटर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर दोन्ही इथे मी एकत्र चांगलं वाटून घेतलं आहे बघा. हे बघा अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार घालायचं आहे मीठ. जास्त तर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्टही ठेवायचं नाही. जसं आपण डोसाचं बॅटर जसं असतं तसंच ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये घातलं आहे मीठ. आता ह्याच्यात तुम्हाला सोडा बिडा घालण्याची काहीच गरज नाही, फक्त तुम्ही मीठ घाला आणि झटपट डोसे बनवून होतात. त्याला अजून आंबवण्याची गरज नाही किंवा भिजू घालण्याची गरज नाही, काहीच गरज नाही. फक्त रात्री डाळी तेवढ्या आठवणीने भिजत घालायच्या आणि सकाळ तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आता इथे मी मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो सगळं सुद्धा मिक्स करू शकता. आता इथे मी चटणीसाठी घेतले आहे बघा, भाजून घेतले कांदा टोमॅटो, थोडीशी उडीद डाळ, थोडेसे दोन लाल मिरच्या आणि एक हिरवी मिरची घेतली, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं भाजून घेतलं आहे मी आणि नंतर ते त्याची चटणी बनवली होती मी. आता डोसा जो तवासुद्धा चांगला आपला गरम झाला आहे. आता डोसे आपण करून घेऊयात. तर आता इथे माझ्या गॅसवरती सकाळच्या सकाळ ना इथे ऊन येते बघा, त्याच्यामध्ये मला व्यवस्थित दिसत नसेल तर बरोबर ते सूर्यप्रकाश जो आहे तो गॅसवरतीच पडतोय हे बघा. आणि चांगले डोसे होतात. तुम्ही सा साध्या नॉर्मल तव्यात जर जरी केले ना डोसे तरी ते अजिबात चिटकत नाही किंवा काही होत नाही, इतके छान डोसे होतात. आणि आता मी इथे तूप लावले, तुम्ही तेल लावलं तरी चालेल. आणि चांगलं आपल्याला भाजून खरपूस असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे उन्हामध्ये दिसत नसेल व्यवस्थित, तर बघा किती छान कलर आलेला आहे त्याला. अजून दुसरासुद्धा मी डोसा तुम्हाला करून दाखवते. आणि खूप पटकन रेसिपी होते. तुम्हाला जर सकाळ नाश्त्याला नाश्त्याला काय बनवायचं जर सुचत नसेल ना तर ही रेसिपी खूपच भारी आहे, नक्की बनवा. बघा दुसरासुद्धा मी डोसा केलेला आहे.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आता इथे मगाशी मी नॉर्मल डोसा बनवला होता, इथे इथं बघा मी थोडासा पावभाजी मसाला वरून थोडासा टाकलेला आहे. असेल पावभाजी मसाला तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल, काही नाही प्रॉब्लेम त्याला. आता इथे माझ्याकडे होता म्हणून मला पाहिजे होता म्हणून मी थोडासा वरून पावभाजी मसाला टाकलेला आहे. आणि ते चांगलं वरून थोडंसं तूप लावलं आहे बघा. आणि चांगलं क्रिस्पी झाल्यानंतर आपला डोसा प पलटी करून घ्यायचा आहे एक साईड पूर्ण भाजल्यानंतर. आणि पावभाजी मसाला टाकला डोसा खूप टेस्टी लागतो, चांगला लागतो. हे बघा दोन्ही साईडून भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दोन तीन डोसे मी तुम्हाला करून दाखवते. आता हा सुद्धा काढून घेऊया. तर अजून एक करून घेते. आणि तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. हे बघा खूप छान डोसे होतात. आता इथे सुद्धा मी वरून पावभाजी मसाला टाकलेला आहे बघा. तुम्ही ह्या बॅटरपासून तुम्ही इडली बनवा, तुम्ही आपले ते आप्पे बनवा, तुम्ही काही उत्तप्पा बनवला तरी चालेल. एका बॅटरपासून तुम्ही ना भरपूर असे पदार्थ बनवू शकता. इथे फक्त मी आता इथे डोसेच करून घेतलेले आहे. तुम्हाला इडली डोसा इडली ते काही बनवायचं असेल तर, तर तुम्ही हे बनवू शकता. हे बघा आता मी डोसे करून घेतलेले आहे सगळे. आणि त्याच्यासोबत जी चटणी होती चटणीला इथे मोहरीची फोडणी दिलेली आहे बघा. चटणीसुद्धा ह्या अशा करायला खूप टेस्टी लागते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा.